शीश झुकाओ राम गुण गाओ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा चिटणीस भाजपा युवा मोर्चा जळगाव माननीय श्री सुमित बराटे व समस्त बराटे परिवार भुसावळ.
हारी राम जी की निकली सवारी.
ज्या ज्या गोष्टी भुसावळात प्रथम घडल्या असतील राजकीयदृष्ट्या त्या त्या संजय सावकारे यांच्या माध्यमातून घडलेल्या आहे, याचा सुद्धा एक मोठा अभिमान आम्हाला या ठिकाणी आहे.
हो, जे वस्त्र उद्योग जे त्यांना जे पद मिळालेलं आहे किंवा खातं मिळालेलं आहे, काय अपेक्षा करता पुढे आपण त्यांच्याकडे भुसावळ शहरासाठी?
भुसावळ शहरवासियांना हा मोठा अभिमानाचा दिवस आहे आणि संजय सावकारे यांना इतिहासात प्रथमच भुसावळसाठीचा जो सन्मान झालेला आहे तो फार आगळा वेगळा आहे आणि त्याचा आनंद हा गगनात मावेन असा आहे आणि त्यामुळे आज संपूर्ण भुसावळवासियांनी त्यांचा आज थोडा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी स्वागत केलं आहे. इतिहासात प्रत्येक गोष्ट त्यांनी या ठिकाणी नोंद करताना ज्या ज्या गोष्टी भुसावळात प्रथम घडल्या असतील राजकीयदृष्ट्या त्या त्या संजय सावकारे यांच्या माध्यमातून घडलेल्या आहे, याचा सुद्धा एक मोठा अभिमान आम्हाला या ठिकाणी आहे आणि त्यामुळे आज आम्ही सर्व त्या जल्लोषामध्ये सहभागी आहोत.
हो, जे वस्त्र उद्योग जे त्यांना जे पद मिळालेलं आहे किंवा खातं मिळालेलं आहे, काय अपेक्षा करता पुढे आपण त्यांच्याकडे भुसावळ शहरासाठी?
आता वस्त्रोद्योग हे त्यांना खातं मिळालेलं आहे. वस्त्रोद्योग या भुसावळ श- परिसरामध्ये जर टेक्स्टाईल पार्क वगैरे अशा पद्धतीचं जर काही नियोजन असेल किंवा ते जर झालं तर अनेकांच्या हातांना काम मिळेल.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री बंडूभाऊ चौधरी व समस्त चौधरी परिवार भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री शेखर इंगळे, सरचिटणीस भाजपा भुसावळ माननीय श्री श्रेयस इंगळे व समस्त इंगळे परिवार भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख मित्र परिवार भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री नितीन धांडे व समस्त धांडे परिवार भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शहर अध्यक्ष भाजपा उद्योग आघाडी भुसावळ माननीय श्री आशिष पटेल व समस्त पटेल परिवार भुसावळ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जळगाव जिल्हा सरचिटणीस माननीय परीक्षित बराटे व समस्त बराटे परिवार भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री ॲडव्होकेट बोधराज चौधरी व समस्त चौधरी परिवार भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय विनय बडे व माननीय रजत संजय बडे व समस्त बडे परिवार भुसावळ.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.